माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनपूर्वक स्वागत. तर आज दुसरी माळ आहे आणि आम्ही आलेलो आहे शेतामध्ये तरवट्याचे फुलं घेऊन जाण्यासाठी. तर आमच्याकडे तरवट्याच्या फुलाची माळ असते, तर ते फुलं घ्यायचे कसे बनवायचे ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर या ठिकाणी पहा, फुलं तोडायचं काम चाललेलं आहे आणि सॅमने फुलांची जी आपली जाळी आहे ते घेऊन थांबलेला आहे आणि एका हाताने फुलं पण तोडतोय. तर हे तरवट्याचे फुलं आहेत. तर आमच्याकडे ह्याच फुलांची पिढ्यानपिढ्यापासून माळ असते. तर ह्या फुलापासून कशी माळ बनवायची तर आजच्या व्हिडिओमध्ये मी पूर्ण माहिती सांगणार आहे. तर भरपूर सारे आपण हे फुलं घेऊन जाऊयात. तर हे आहेत तरवट्याचे फुलं, थोडंसं जवळून दाखवत आहे तुम्हाला. तर आपल्याला भरपूर असे फुलं पाहिजेत जेणेकरून आपल्या दोन माळा बनतील. तर तुळशीमध्ये पण घटस्थापना असते आमच्याकडे, तर तुळशीमध्ये पण आपणाला माळ घालावी लागते. तर कालची माळ आपण खायच्या पानाची म्हणजेच विड्याच्या पानाची घातलेली आहे. तर आजपासून आपण तरवट्याच्या फुलाची माळ घालणार आहोत. तर या ठिकाणी फुलं काढून झालेले आहेत. तर चला आपण आता घरी जाऊयात. तर हे पहा आमची चिल्लर पार्टी. तर मोठे 4 आणि छोटे 2 असे 6 कुत्रे आहेत आमचे. त्यातले 2 सांभाळायला दिलेत आम्ही शेजाऱ्यांना. आणि ते पहा पाठीमागे येतेत सॅमच्या, आणि सॅम किती खुश झालाय. तर ते दररोजच सोबत असतात. तर आपण आलेलो आहे घरी आणि आपण आता ह्यामधून फुलं काढून घेऊयात बाजूला. खूप नाजूक असे फुलं असतात हे, तरी पण आपण ह्याला बिनदोऱ्याचेच माळ बनवायचे आहे. तर खूप छान सुंदर अशी माळ तयार होते. तुम्हाला जर पानासहित म्हणजे पाना पण घालायचे असतील माळमध्ये तर तुम्ही बनवू शकता.
तर आमची ही पारंपरिक पद्धतीची माळ आहे. तर मी पारंपरिक पद्धतीनेच दाखवत आहे, यात मी थोडाही बदल केलेला नाही. आणि या ठिकाणी सॅम खेळतोय, सॅमची खेळणी आहे. तो प्रत्येक कामामध्ये असाच करतो, मध्ये मध्ये चालूच असतं त्याचं. तर नको असलेले पानं आपण साईडला ठेवायचेत आणि आपणाला कळ्या आणि फुलं घ्यायचेत. तर हे फुलं बाजारात पण विकत भेटतात. तर आपलं पूर्ण काढून झालेले, तर आपण आता हे माळ बनवायला घेऊया. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकताय कशा प्रकारे ही माळ गुंफली जाते एकमेकांमध्ये. आणि या ठिकाणी जे हिरवे पानं शिल्लक राहिलेले तो सॅम भरून घेऊन गेला, बागेत टाकून आलेला आहे. तर हे पहा, दोऱ्याचा वापर न करता आपणाला फक्त फुलं गुंफून घ्यायचेत. तर असंच गुंफत गुंफत आपली माळ तयार होईल. तर सॅम या ठिकाणी पाहतोय की माळ केवढी बनली आणि कशी बनवली ते पाहतोय आणि प्रयत्नही करतोय स्वतः बनवण्याचा. त्याचं लक्ष खेळणीवरही आहे. तर पहिल्या देठामधून दुसरा देठ आपणाला ओवून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, जे आपण आतून ओवून घेतलं त्याला आपणाला वरती पकडून धरायचं आहे आणि त्यामधून दुसरा ओवायचा. असं करत करत आपली माळ पूर्ण बनेल. जेवढी तुम्हाला लांबी पाहिजे तितकी तुम्ही बनवू शकता. आणि सॅमचं गाडी खेळणं चालूच आहे.
तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय मी छोटीशी टोपलीमध्ये माळ ठेवलेली आहे. तर आपली माळ आता पूर्ण बनत आलेली आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता कसलाही दोरा सुई न वापरता आपण इतकी माळ बनवलेली आहे. तर आपण आता हे माळ अर्पण करूया. आपले जे घट बसवलेले आहेत त्या घटावरती. तर आमच्याकडे ह्या पद्धतीनेच घटस्थापना केली जाते पारंपरिक पद्धतीने, आणि हे माळ पण पारंपरिकच आहे. तर या ठिकाणी तुम्ही पहा, यात कसलाही दोरा वापरलेला नाही. हेच ह्या माळेचे वैशिष्ट्य आहे की बिन दोरा वापरता पण आपण इतका मोठा हार बनवू शकतो. हेच मला तुम्हाला आज दाखवायचं होतं. तर या ठिकाणी सॅम पण पाया पडतोय आणि पाया पडत पडत पण त्याची मस्ती चालूच आहे. तर या ठिकाणी झालेली पूजा संपन्न. तर थोडीशी लेट गेल्यामुळे व्यवस्थित तेवढं दिसत नाहीये, पण जितकं दिसतं तितकं मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आपण चला आता तुळशीमध्ये पण आपण माळ घालूया. तर थोडंसं सर्वप्रथम आपण पाणी शिंपडून घ्यायचं आहे, जेणेकरून आपले जे धान्य आहे ते व्यवस्थित उगवतील.